माझे मित्र सन्मानिय साहेब आल्यामुळे आली नाही मला प्रेस ला उत्तर द्यायचं नव्हतं पण काही ठराविक कार्यकर्त्यांचे फोन आले जर तुम्हाला कोण चॅलेंज करत असेल आणि तुम्ही गप्प बसलात तर ते योग्य नाही सन्मानिय माझे मित्र महेश सरांनी काय बोलले जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही आठ दिवसाच्या आत प्रवेशाला सुरुवात करा आमचा भारतीय जनता पार्टीचा एकही एक कार्यकर्ता तुमच्याकडे येणार नाही मी सन्मानिय केसरकर साहेबांनी सांगितल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणा सदस्य म्हणा यांचा मी प्रवेश घेतला नाही आणि घेणार पण नाही मला सन्मान्य केसवंत साहेब माझे नेते आहेत आणि त्यांचा शब्द हा माझ्या शेवट आहे तरी पण जनतेला काहीतरी वाटेल की यांची शिंदेसेनेकडे काहीच नाही आहे की काय असं वाटायला नको पण माझे जे सगळे पत्रकार मित्र आहेत त्यांना मी बोलवलं आणि महेश सारंगची जी हवा आहे ती डोक्यात हवा गेली पाहिजे सकत माझं ते mm. तुझ्या घरातली माणसं तुझे ग्रामपंचायत सदस्य हे भाजपमध्ये येण्याचे इच्छुक आहे सॉरी शिवसेने येण्याचे इच्छुक आहे हे भाजपचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेचे हे मी आता जज जाहीर केलं जो स्वतःचं गाव सांभाळू शकत नाही तो मतदारसंघ तालुका काय सांभाळला <coughs> पहिलं गाव सांभाळ नंतर माझ्या मित्राने वल्गना कराव्या माझ्याकडे एकशे सोळा एकशे सोळा या तालुक्यातीलच बोलतो एकशे सोळा भारतीय जनता पार्टीचे ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेत प्रवेश करायला इच्छुक आहेत फक्त केसरकरांच्या शब्दाला थांबलं मी हे उदाहरण मी इतर सुद्धा आणले असते दहावीस पण मला ते आणायचे ग्राम सदस्य महे सार माझ्या मित्राला एवढं दाखवायचं आहे की तुझा पहिला आधी गाव सांभाळ आणि नंतर बाकीचा उगा माझ्या कळीला येऊ नको आणि आता मला जर कोणी फोन केला कुठच्या नेत्याने वगैरे तर मी ऐकण्यात इच्छुक नाही माझ्या तोंडातलं तो तो काहीतरी वेगळं येईल तर मला या विषयात कोणी फोन पण करायचा नाही मी एकदा प्रवेश घेत नाहीये पण मी फक्त सांगू इच्छितो मी एका मिनिटात आता तुमच्यासोबत प्रवेश देऊ शकला असता पण जे महायुतीचे काही नियम आहेत काही आचारसंहित्या आहे त्याचं मी पालन करतो पण मला चॅलेंज केलं पहिला गाव सांभाळ नंतर मतदारसंघ सांभा कारण महेश सरांच्या सानांच्या नेतृत्वाखालीसाठी निवडून आलेली मंडळी होती त्यामुळे पहिला महेश सारंग सा माझ्या मित्राने गाव सांभाळावा नंतर आरोप करावेत बाप बाप होताय बॉस इज ऑलवेज राईट बॉस बॉस होताय तेवढ मी त्याला सांगू इच्छितो जय हिंद जय मच होत